31 डिसेंबरला मद्यपान करून वेगाने वाहन चालवण्याचे फॅड आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह रोखण्यासाठी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असून जळगाव शहरासह जिल्ह्यात सर्वच ठिकाणी ठाण्याच्या हद्दीतील सर्व प्रमुख चौकांसह ठिकठिकाणी बॅरिगेट्स लावून आज दिनांक 31 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजता पोलीस प्रशासनातर्फे नाकाबंदी करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी नाकाबंदी दरम्यान स्वतः मैदानात उतरले असून ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात जिल्हाभरात पोलीस प्रशासनाची कारवाई सुरू आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये 35 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 90 ठिकाणी आम्ही नाकाबंदी आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आजच्या दिवशी खास करून म्हणजे काय लोक पार्टी करून दारू पिऊन गाडी चालवण्याची शक्यता आहे, त्याच्यासाठी आम्ही नाकाबंदी सर्व ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. जरी कोणी नाकाबंदीमध्ये दारू पिऊन गाडी चालवत असताना सापडल्यावर त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे आणि कोणी रॅश ड्रायव्हिंग देखील करत असेल त्याच्यावरती पण आम्ही कारवाई करण्यासाठी सर्वत्र तयारी आम्ही करण्यात आलेली आहे.